नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. स्त्रियश्चरित्रम पुरुषस्य भाग्यम न देवो जाणती कुतः मनुष्य. स्त्रीचे चरित्र आणि पुरुषाचे भाग्य देवही जाण जाणू शकत नाही, पुरुष काय जाणणार. नरसिंहराव पंतप्रधान होतील एक कुणी कल्पना केली होती? कवी कल्पना सुद्धा नव्हती. पण नरसिंहराव पंतप्रधान झाले, पाच वर्ष काम केलं. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते, गुजरातमध्ये काम करत होते. ते दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान होतील, लोकांच्या गळ्यातला ताईत होतील, मोदी है तो मुमकिन होतील, मोदी है तो मुमकिन है हा स्लोगन दोन हजार चौदा नंतर देशात वाजेल कोणी कल्पना केली होती? पण आज नरेंद्र मोदी शिवाय देशाचं राजकारणाचं पान हलत नाही. ते पुरुषस्य भाग्यम, भाग्य आहे की लॉटरी आहे की नशीब आहे की तपश्चर्या आहे, मेहनत आहे. devendra fadanvis आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. त्यांनी पहिल्यांदा दोन हजार चौदा मध्ये शपथ घेतली, तेव्हाही अनेकांना धक्का बसला, कारण त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून नितीन गडकरींचं नाव चालू होतं. मोदींचं धक्का तंत्र त्यांनी देवेंद्रला आणलं. दोन हजार चौदा ते दोन हजार आठ, दोन हजार चोवीस देवेंद्र आहे. दिल्लीत नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र. पण हे भाग्य नाही, ही लॉटरी सुद्धा नाही. यामागे devendra fadanvis यांची तपश्चर्या आहे, यांची मेहनत आहे, यांची चिकाटी आहे, यांचा आत्मविश्वास, यांची समय सूचकता, सारा काही आहे. महाराष्ट्राचा सध्या हा कोहिनूर हिरा आहे. म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या शब्द सांगायचं तर कोहिनूर हिरा आहे. देवेंद्र आज शपथ घेत आहेत. त्यामुळे त्यांचे गुण आठवून आठवून लोक सांगतायत की देवेंद्र असा होता, देवेंद्र तसा होता.
ही सायकोलॉजी आहे, माणस मानसशास्त्र आहे. देवेंद्र लहानपणी कसे होते? देवेंद्र खरं तर राजकारणात यायचेच नव्हते, त्यांना संघ कार्यात रस होता असं सांग असं त्यांनी सांगतात. ते संघाच्या शाखेत लहानपणापासून जायचे, पुढे ते राजकारणाकडे वळले. नगर बूथ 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 सांभाळण्यापासून त्यांनी काम सुरू केलं आणि आज राज्य सांभाळत आहेत. भाजपचा भविष्यातील चेहरा म्हणून devendra fadanvis यांच्याकडे देश पाहतोय. ही झेप ही, ही साधारण झेप नाही, ही लॉटरी नाही, हे भाग्य नाही. तर देवेंद्र लहानपणी कसे होते, शाळेत कसे होते, मित्र म्हणून कसे होते? देवेंद्र यांचा सुरुवातीला इंदिरा कॉन्व्हेंट मध्ये शिकत होते. त्यांचे वडील गंगाधरराव हे संघ जन जनसंघ भाजप आणीबाणीमध्ये गंगाधररावांना तुरुंगवास भोगावा लागला. साहजिक देवेंद्र दुखावले. इंदिरा इंदिरा गांधीच्या नावाने शाळा चालते, त्या शाळेत आपण शिकणार नाही असं समजून असं हट्टच त्यांनी धरलं आणि नागपूरच्या शंकरानगर शंकरनगरमध्ये सरस्वती विद्यालय नावाची शाखा शाळा आहे, तिथे ऍडमिशन घेतली, तिथे शिकले ते सरस्वती विद्यालय. आता सरस्वती विद्यालयाचे शिक्षक, तिथले विद्यार्थी, त्यांचे त्यांच्यासोबत शिकलेले ते सर्व त्या आठवणी काढतायत, देवेंद्र कसे होते वगैरे. तिथल्या एका शिक्षिकेने सांगितलं की बा देवेंद्र हे शेवटच्या बाकावर बसत होते, कारण त्यांची उंची होती, म्हणजे बुद्धू होते म्हणून त्यांना शेवटच्या बाकावर मास्तर बसवायचे अशातला भाग नाही. त्यांची उंची होती, उंच खूप उंच आहेत सध्या आहेत, शिवाय जाडजूड आहेत, त्यामुळे ते समोर बसले असते तर मागच्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम झाला असता, त्यांना काहीच दिसलं नाही, ब्लॅकआउट. त्यामुळे शिक्षक त्यांना मागच्या दारा बाकावर बसवायचे. एका विद्या एका शिक्षिकेने ही आठवण सांगितली.
म्हणजे देवेंद्र राजकारणात जातील असं असा स्पार्क त्यावेळी शिक्षकांना त्यांच्यामध्ये दिसला नव्हता. हे अतिशय लाजाळू मुलगा होता, लाजाळू विद्यार्थी, मृदुभाषी पण मितभाषी, विचारलं तरच बोलायचे, मात्र खोडकर होते. शाळेमध्ये वर्गात ते मुलांच्या खोड्या करायचे, त्याची कंप्लेंट शिक्षकाकडे यायची. हुशार होते, परंतु होमवर्क करायचा प्रचंड कंटाळा, त्यामुळे मास्तरचा रागही त्यांना झेलावा लागला. त्यावेळीच्या शाळा म्हणजे आजच्या सारख्या नव्हत्या. आजचे शिक्षक मुलांना रागावत नाहीत किंवा छडी छडी तर नाहीच आहे, छडी हरवली आहे शाळेतून. पण त्या काळात मास्तर हातात छडी घेऊन शिकवायचे. लहानपणी म्हणजे देवेंद्र आणि नितीन गडकरी हे दोघेही खाण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. देवेंद्रलाही समोसा आवडायचा. शेवटी भाग्य नशीब कशा पलट्या मारते ते आपण पाहतोय. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी गडबड केली आणि यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. अडीच वर्षे विरोधी नेता म्हणून काम केलं. दोन पार्ट्या फोडल्या, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, उपमुख्यमंत्री म्हणून झाले आणि आज पुन्हा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून चार्ज घेत आहेत. शाळेत वर्गात शेवटच्या बाकावर बसणारा विद्यार्थी आज महाराष्ट्रात राजसत्तेच्या सर्वात पुढच्या खुर्चीवर बसतोय. याचा नागपूरकरांना एक नागपूरकर म्हणून आणि एक महाराष्ट्राच्या लोकांना एक महाराष्ट्रीय म्हणून, मराठी लोकांना एक मराठी माणूस म्हणून अभिमान आहे. घराघरात आनंद आहे, जल्लोष आहे. देवेंद्र आज सिंहासनावर बसतोय. हे सिंहासन सत्तेचं आहेच, पण लोकांच्या मानसिकतेचंही आहे, मनाचंही आहे. मनावर स्वार होत आहेत आज देवेंद्र. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.